भातासोबत तेच तेच डाळीचं वरण किंवा डाळीची आमटी खाऊन जर बोर झालं असेल ना, तर अशी ही फक्त 4 टोमॅटो वापरून अशी ही एकदम जबरदस्त टोमॅटोची आमटी कशी बनवायची आहे ना, आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मी तुम्हाला सांगते अशी ही जबरदस्त आमटी कशी बनवायची ते. तर त्यासाठी 3 ग्लास पाणी घ्यायचं आहे कढईमध्ये आणि 4 टोमॅटोच्या वरची अशी बाजू कापून घ्यायची आहे. त्यामध्ये 1 वाटी शेंगदाण्याचं वाटण, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट तुम्हाला अजून 1 चमचा हवं असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आणि हे सगळं मिश्रण नाही का एक 10-15 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. दुसरीकडे मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी 5-6 लसणाच्या पाकळ्या, थोडं आलं आणि थोडी कोथिंबीर घेऊन असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. 10-15 मिनिटानंतर आमटीसाठीचं हे मिश्रण छान शिजून झालेलं आहे. सगळ्यात अगोदर टमॅटोची अशी साल काढून घ्यायची आहे. टमॅटोची साल काढून झाल्यानंतर मॅशरच्या मदतीनं नाही का टमॅटो कढईमध्येच मॅश करून घ्यायचा आहे, नाहीतर तुम्ही साईडला काढून देखील सुद्धा मॅश करून घेऊ शकता. आणि अशा प्रकारे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण छान असे अशा प्रकारे एकजीव झाल्यानंतर गॅसवर दुसरीकडे एक कढई घ्यायची आहे. त्यामध्ये 2 चमचा तेल घ्यायचं आहे. तेल घेतल्यानंतर त्यामध्ये थोडी कढीपत्ता, अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी आणि चिमूटभर हिंग टाकायची आहे. जिरे छान तडतडीत झाल्यानंतर त्यामध्ये आपण वाटण केलेलं वाटण टाकायचं आहे त्यामध्ये आणि छान परतून घ्यायचं आहे. वाटण छान परतून झाल्यानंतर आपण जे मिश्रण उकळून घेतलं होतं ते मिश्रण छान एकजीव झालेलं टोमॅटोचं मिश्रण ह्याच्यामध्ये टाकून छान एक उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. एक उकळी आल्यानंतर त्यामध्ये छान असे थोडी कोथिंबीर आणि आपलं कसुरी मेथी छान वरच्या साईडला ते गार्निश करून घ्यायचं आहे. तुम्ही नंतर टेस्ट करू शकता. एवढी छान होते ना, एवढी चविष्ट होते ना टोमॅटोची आमटी, मी तुम्हाला सांगू पण शकत नाही. खूपच जबरदस्त होते आमटी. तर ह्याचा तुम्ही भातासोबत किंवा चपातीसोबत देखील आस्वाद घेऊ शकता. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.